सम तेजस्वी असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, नवग्रहासम शोभून दिसणारे माझे प्रमुख मान्यवर व माझे गुरुजन, नभोगणातील लुकलुकणाऱ्या चांदण्यांसम माझे विचार ऐकण्यासाठी उपस्थित असलेल्या माझ्या बालमित्रांनो, श्यामची आई नेहमी म्हणत, वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणी जपली तर तुमचा भविष्यकाळ चांगला राहील आणि पाणी जपलं तर तुमचा वर्तमान काळ शाबूत राहील. आज आदर्श शाळा कोटबेलची विद्यार्थिनी मी प्रज्ञा केदारे पाण्याच्या भविष्यात निर्माण होणाऱ्या समस्यांबद्दल सावध करण्यासाठी आलेली आहे. तेव्हा जाग जाग बांधवा, जाग जाग बांधवा, वैभवात आपुले पिढ्या वाढल्या किती, पण भविष्यात डोकावतो जरा, पण भविष्यात डोकावतो जरा, पाण्याचे संकट उभे सामोरा. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे तर पाणीच पाणी आहे, मग कशाला चिंता करायची. चिंता चिता सभा नसती, बिंदू मात्र विशेषता, सजीव दहते चिंता, निर्जीव दहते चिता. असे जरी आपली संस्कृती आपल्याला शिकवते तरी आजचा वर्तमान काळ उद्याचा भविष्यकाळ घडत असतो हे लक्षात ठेवा. आपले विज्ञान आपल्याला सांगते, पृथ्वीवर पाणी 71% असूनही ते पिण्यासारखे नाही. समुद्राचे पाणी सुमारे 96.5% आहे. अंटार्क्टिका हिमखंड ज्यात पृथ्वीवरील सर्व ताज्या पाण्यापैकी 61% भाग आहे, परंतु नियमित वापरासाठी हे मिळवणे शक्य नाही. पृथ्वी तलावर पिण्यायोग्य पाणी फक्त 3% आहे. म्हणून हात जोडून करीते विनवणी, करा विचार तुम्ही मनी, हात जोडून करीते विनवणी, करा विचार तुम्ही मनी, अत्यल्प असो आपुले पाणी, पाण्याची बचत करा, बचत करा हा मंत्र असू दे ध्यानी. अत्यल्प असो आपुले पाणी, पाण्याची बचत करा, बचत करा हा मंत्र असू दे ध्यानी. आज जगातील प्रत्येक सजीवाला पाण्याची गरज लागते. छोट्या छोट्या जीवजंतूंपासून विशालकाय प्राण्यांना सुद्धा पाण्याची गरज लागते. पृथ्वीवरील प्रत्येक जीवाचे अस्तित्व पाण्यामुळेच आहे. काय उपयोग त्या पैशाचा, काय उपयोग त्या धनाचा, काय उपयोग त्या पैशाचा, काय उपयोग त्या धनाचा, जर नसेल थेंबही पाण्याचा, म्हणून जपा थेंब थेंब पाण्याचा, जर नसेल थेंबही पाण्याचा, म्हणून जपा थेंब थेंब पाण्याचा. आज जगात लोकसंख्या सरासरी 8 अब्जाच्या वर आहे. प्रत्येक व्यक्तीला चांगले जीवन जगण्यासाठी 50 ते 60 लिटर पाणी दररोज लागतेच. मग विचार करा, हे पाणी आपल्याला भविष्यात मिळेल का, याचा आपण विचार करायला हवा. नासाडी करतो आपण पाण्याची, किंमत भविष्यात मोजावी लागेल त्याची. नासाडी करतो आपण पाण्याची, किंमत भविष्यात मोजावी लागेल त्याची. जलप्रदूषणाचा विळखा वेळीच तुम्ही ओळखा, जलप्रदूषणाचा विळखा वेळीच तुम्ही ओळखा. आज नदी, नाले, नळ यांचे पाणी वाहते खळाखळा, आपण उघड्या डोळ्यांनी बघतो फक्त भळाभळा. एक थेंब निर्माण करण्यासाठी किती अग्निदिव्यातून जावे लागते माहीत नसेल तर विचारा ते जलचक्राला, विचारा ते सूर्याला, विचारा ते ढगाला, विचारा ते डोंगर व पर्वत वृक्षांना. जलचक्रातील महत्त्वाचा घटक आहे वृक्ष, झाडे, लता, वेली. संत तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे, पक्षीही सुस्वैरे आळविती, पक्षीही सुस्वैरे आळविती. आज हीच वृक्षसंपदा दिवसेंदिवस कमी होत आहे. डोंगर पर्वतावर पडणारा पाऊस नदी नाल्यातून वाहून सागराला जाऊन पोहोचत आहे. जमिनीची धूप होऊन धरणे, तलावे गाळाने तुडुंब झालेले आहे. धरणांमधील पाण्याची धारण क्षमता कमी होत आहे. म्हणून अरे मानवा तू सावध हो ना, डोंगरावर झाडे तू लाव ना. अरे मानवा तू सावध हो ना, डोंगरावर झाडे तू लाव ना. जमिनीची धूप तू थांबव ना, भविष्यातील पाण्याचे संकट दूर करना. जमिनीची धूप तू थांबव ना, भविष्यातील पाण्याचे संकट दूर करना. आज जग विकसित, विकसनशील व अतिकमी विकसित, कुठल्याही गटात समाविष्ट न झालेला देश अशा चार गटात जग विभागले गेलेले आहे. विकसित देशातही मानवाने यंत्रयुगात क्रांती करून जलप्रदूषण ही समस्या निर्माण केलेली आहे. त्यामुळे पाण्याची अधिक समस्या निर्माण होत आहे. आपण जलसाक्षरतेचे प्रमाण वाढविण्यासाठी सर्व बाजूने प्रयत्न करत आहोत आणि त्यात आपल्याला यश पण मिळत आहे. पण पदवीप्राप्त शिक्षण प्राप्त होऊनही ही व्यक्ती जलसाक्षर असेल असे नाही, तर जलसाक्षर होणे ही काळाची गरज वाटत आहे. म्हणून करू ना योग्य वापर आपण पाण्याचे, संकट टाळू आपण देशाचे. करू ना योग्य वापर आपण पाण्याचे, संकट टाळू आपण देशाचे. जलसाक्षरतेची कास धरू, पृथ्वी आपली सुजलाम सुफलाम करू. जलसाक्षरतेची कास धरू, पृथ्वी आपली सुजलाम सुफलाम करू. केंद्रीय जल आयोग यांनी CWC त्यांच्या एका शीर्षकाच्या अभ्यासातून अंदाज वर्तवला आहे की 1985 ते 2024च्या दरम्यान पाण्याची वार्षिक उपलब्धता 1952.19 अब्ज घनमीटर इतकी होती. आपल्या भारताचे क्षेत्रफळ 32,87,263 चौरस किलोमीटर आहे. आपल्या भारतात लोकसंख्या जवळपास 148च्या जवळपास पोहोचलेली आहे. मग आपल्याला आजच विचार करावा लागेल की पाण्यासाठी भविष्यकाळ कठीण आहे, पाण्यासाठी भविष्यकाळ कठीण आहे. म्हणून फाटलेल्या आभाळाला सुई धाग्याने शिवते, फाटलेल्या आभाळाला सुई धाग्याने शिवते, पाण्यालाही अच्छे दिन येऊ दे अशी प्रार्थना करते, पाण्यालाही अच्छे दिन येऊ दे अशी प्रार्थना करते. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.